युवकाच्या हत्येचा काही तासातच लावला छडा, एलसीबी पथकाची कारवाई. पुसद शहरात एका 27 वर्षीय युवकाची हत्या करून त्याचे शव गायब केल्याची घटना घडली होती. सदर घटनेची माहिती पोलिसांना कळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुद्धीचा आणि अनुभवाचा कस लावीत आरोपीसह मृतदेह निष्पन्न केला. पोलिसांच्या या रिवॉर्डेड कामगिरीचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. वसंतनगर पुसद हद्दीतील श्रीरामपूर धम्मनगर परिसरात काल रात्री 10 वाजताच्या सुमारास एका 27 वर्षीय तरुण नामे अविनाश संतोष शिंगारे याचा खून झाल्याची व त्याचे प्रेतसुद्धा मारेकऱ्यांनी घेऊन गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. एलसीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, हेड कॉन्स्टेबल रमेश राठोड, सुभाष जाधव, तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, ताज मोहम्मद, सुनील पंडागळे व पोलीस उपनिरीक्षक श्रीरामे यांच्या टीमने वसंतनगर पोलीस स्टेशनचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे व संजय पवार यांच्या मदतीने पोलीस कसब दाखवीत PSI Lokare यांनी या हत्येचा छडा लावला. 4 ते 5 मारेकऱ्यांनी मिळून युवकाचा खून केला आणि त्याचे प्रेत धम्मनगर परिसराच्या बाजूला असलेल्या सुदगिरणी परिसरातील नाल्यात फेकल्याची बाब समोर आली. पोलिसांनी यातील काही आरोपींना ताब्यात घेतले असून हत्येचे कारणासह इतरही आरोपीचे शोधकार्य एलसीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे व त्यांची टीम करत आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.